अरे नमस्कार. आजचा व्हिडिओ खूपच खास आहे, कारण आजचा दिवस पण खास आहे. दिवस खास तर व्हिडिओ पण खास. व्हिडिओ खास असण्यामागचं कारण आहे आजचा दिवस. आजच्या दिवशी संपूर्ण जगभरामध्ये हिंदू परंपरेनुसार, हिंदू कॅलेंडरनुसार आजचा दिवस हा श्रीमद्भागवद् गीता जयंती म्हणून साजरा केला जातो. आता तुम्ही म्हणाल, श्रीमद्भगवद्गीताची जयंती? होय, हा एकमेव असा ग्रंथ आहे ज्याची जयंती साजरी केली जाते. आता हा ग्रंथ जर एखादा नवीन माणूस याबद्दल जर विचार करत असेल किंवा आजचा हा माझा व्हिडिओ बघत असेल तर तो म्हणेल की गीता म्हणजे नक्की तीच ना जी आम्ही चित्रपटामध्ये पाहतो, कोर्टाचा सीन असतो, मग एक आरोपी एका आरोपीच्या पिंजऱ्यात असतो आणि मग एक खालनं तो वकील त्याला शपथ देतो की गीतेवरती हात ठेवून बोल.
मैं गीता पर हाथ रखकर कसम खाता हूं, जो भी कहूंगा सच कहूंगा, सच के अलावा कुछ नहीं कहूंगा।
ह्यापुरतीच श्रीमद्भगवद्गीता आहे का? किंवा तुम्ही आज जर खेडापाड्यात गेलात किंवा जे जुने जाणते लोक आहेत जे शहरात राहत आहेत त्यांचे देवारे जर आपण पाहिले तर त्यांच्या देवाऱ्यामध्ये एका लाल फडक्यात बांधलेली ही जी भगवद्गीता आहे ती दिसते. पण खरंच ही भगवद्गीता एक असा उच्चतम ग्रंथ आहे जो फक्त हिंदूंसाठीच याची सीमा नाही आहे, तर तो त्याच्याही बाहेर गेलेला आहे आणि प्रत्येक माणसाला उठ, उभा हो हे सांगतो. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये एक चित्र असेल किंवा जुन्या चित्रपटांमध्ये काही ज्या वेळेला महाभारताची सिरियल लागायची त्यावेळेला एक श्लोक मात्र प्रत्येकाने त्यावेळेला ऐकला आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मग काटा आला की नाही? माझ्याही आला आत्ता. कारण ज्या ज्या ह्याचा अर्थ असा आहे की ज्या ज्या वेळेला धर्मावरती ग्लानी येईल, संकट येतील, त्या त्या वेळेला भगवान एक नवीन स्वरूप घेऊन
धर्मासाठी लढतील आणि अधर्माचा नाश करतील.
त्याचप्रमाणे श्रीमद भगवद्गीतेबद्दल आपल्याला किती माहिती आहे ते आता आपण पाहूया. श्रीमद भगवद्गीतेमध्ये पूर्ण 18 अध्याय आहेत. 18 अध्यायांमध्ये 4 लोकांचा संवाद आहे. 1 संजय, 2 धृतराष्ट्र, 3 भगवान श्रीकृष्ण आणि 4 साक्षात धनुर्धारी अर्जुन.
अशा चार लोकांचा संवाद या श्रीमद भगवद्गीतेमध्ये आहे. त्याच्यामध्ये धृतराष्ट्र, तुम्ही म्हणाल आता अरे धृतराष्ट्राचा पण आहे. हो, धृतराष्ट्राने या भगवद्गीतेची सुरुवातच केलेली आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. भगवद्गीतेची सुरुवात ही धृतराष्ट्र उवाच ह्या पहिल्या श्लोकांनी होते. मग त्याच्यानंतर संजय, म्हणजे आता आपण म्हणतो ना जे व्हिडिओ कॉल्स चालतात, त्यावेळेला संजयची एवढी ताकद होती की त्याला कुरुक्षेत्रावरचं सगळं दिसत होतं आणि ते वर्णन करून तो धृतराष्ट्राला सांगत होता. इथे म्हणजे भगवान श्रीकृष्णाने एक उपदेश दिलेला आहे की मनुष्य अवतारामध्ये येऊन सुद्धा तू करू शकतो जे तुला करता येत नसेल. कारण ज्या वेळेला हे महाभारत घडवतं त्यावेळेला पार्थ धनुर्धर अर्जुन हा द्विधा मनस्थितीमध्ये होता. तो म्हणत अरे मी कसं माझ्या ज्यांच्याबरोबर मोठा झालो, ज्या गुरूंकडून मी ही शिक्षा प्राप्त केली, अशा गुरूंच्या अगेन्स्ट, यांच्या विरोधात मला आता लढायचं आहे. ह्या द्वंद्वात ज्या वेळेला फसला असतो त्याच वेळेला भगवान श्रीकृष्ण त्याला त्याचा धर्म सांगतात, त्याला प्रवृत्त करतात की उठ, उभा हो, धर्मासाठी तुलाच लढायचं आहे. आणि अशाच वेळेला जे आपण म्हणतो की हृदयामध्ये माझ्या भगवंत आहे, तर त्याचाही श्लोक भगवद्गीतेमध्ये दिलेला आहे. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो, ह्या श्लोकामधून भगवान श्रीकृष्णांनी त्याचा ॲड्रेस आपल्या हृदयामध्ये आहे हे सांगितलेलं आहे. आपण म्हणतो नाही का की हा जो संसार आहे या संसाराच्या प्रत्येक कणाकणामध्ये हा भगवंत, हा देव आहेच. मग त्याच्यासाठी पण श्लोक आहे की नाही? हा तुम्ही म्हणाल अरे ह्याच्यासाठी पण श्लोक आहे का भगवद्गीतेमध्ये? तर होय आहे की. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानी कर्षती. प्रत्येक अंशामध्ये, या जगाच्या प्रत्येक अंशामध्ये भगवंताचा वास आहे आणि हे सगळे मिळून आपण एका भगवंताचेच अंश आहोत हे या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. असेच श्लोक मग बिल्टअप होतात. म्हणजे कांट do पासून कॅन डूची वृत्ती ही भगवंतानी अर्जुनाला 5000 वर्षांपूर्वी, 5500 वर्षांपूर्वी सांगितली आहे. म्हणजे तुम्हाला खरं वाटेल का हे 5500 वर्षांपूर्वी सांगितलेली गोष्ट आजच्या काळात सुद्धा ॲप्लिकेबल आहे. मग तुम्ही म्हणाल की आता मला इथे हवा भरायची आहे, मग इथे काय आता तुमची भगवद्गीता सांगेल? तर त्यावेळेला भगवद्गीता सांगते की उठ, सायकल त्या पंक्चरवाल्याकडे पर्यंत घेऊन जा, हे सांगते.
कारण योगक्षेमम वहाम्यहम. अजून म्हणाले तर LICवरचं वाक्य आहे. अरे LICने हे श्रीमद भगवद्गीतेमधूनच वाक्य घेतलेले आहे. तुझा योगक्षेम हा तुलाच चालवायचा आहे हे सांगते. म्हणजेच काय, स्वतःचा अध्ययन करून स्वतःला बिल्टअप करून एक चांगला मनुष्य बनवायचा आहे. हा तुम्ही म्हणाल काय हा तत्वज्ञान सांगतोय, आजचा व्हिडिओ तत्वज्ञानावर आहे की काय? नाही, तर आजचा व्हिडिओ हा श्रीमद् भगवद् गीता जयंती हा उत्सव साजरा करण्यासाठी आहे. आणि हा काय फक्त हिंदूंसाठी धर्म नाहीये, ह्याच्यातनं प्रत्येक धर्माचा धर्म म्हणजे कर्तव्य. आत्ताच्या काळामध्ये त्याच्यात वेगवेगळे धर्म पडले, पण धर्माचा अर्थ आहे कर्तव्य करणे. मग प्रत्येक जे समूह आहेत, म्हणजे हिंदू समूह म्हणता येईल किंवा मुसलमान समूह म्हणता येईल किंवा ईसाई समूह म्हणता येईल, प्रत्येक कोणत्याही समूहाचा माणूस, कोण जर तुम्ही मनुष्य म्हणून जन्माला आले आहात तर त्यासाठी हा ग्रंथ आहे. त्याला म्हणतात this scripture, holy scripture is not for just Hindus, but it is just for entire humanity. हा मानव ग्रंथ आहे. तर अजून काय बरं राहिलं आपल्या भगवद्गीतेबद्दल माहिती जाणून घेण्याचं? क्विक समरी. ह्या श्रीमद् भगवद्गीतेमध्ये 18 अध्याय आहेत. त्याच्यामध्ये 4 लोकांनी संवाद आहे, संजय, धृतराष्ट्र, श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन. आणि ह्या भगवद्गीतेमध्ये 700 श्लोक आहेत. 700 श्लोक, ज्या श्लोकाचा शेवट ह्या श्लोकांनी होतो. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीवीर्य भूती ध्रुवा नितीर्मतीर्मम. याचा अर्थ ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सारखा सारथी असेल आणि ज्या ठिकाणी अर्जुनासारखा वीर धनुर्धर योद्धा असेल आणि या दोघांचा संगम जिथे असेल तिथे विजयश्री नक्कीच. हो, तर चला, ही माहिती तुम्हाला आजच्या श्रीमद् भगवद्गीतेबद्दलची कशी वाटली ते नक्कीच तुम्ही मला माझ्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अजून तुम्हाला जर काही माहिती हवी असेल माझ्या चॅनलमधून आणि माझे व्हिडिओज आवडत असतील मला माहिती आहे, आवडत असतील मला माहिती आहे, आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.